1.5 लाख तुम्ही दिले नाही.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे. अन्वर शेठ यांच्या दावणीवरील जोडी.
बरं, किती रुपयाला घेता? थांबा इथं 5 मिनिटं.
75 सांगेल ना रे.
देख,
75 75 सांगेल, 80 पण जाऊन.
80,000 केलेले दादा.
80,000 केले.
80,000 ला मागितले आणि आपण फायनल सांगितले 1.40. बरं, 1,30,000 पुढे घ्यायला.
1.40.
चला एकोणती वाले साईड मारा, साईड.
चला भाऊ, ओय, ओय, ओय.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे. जोडी एक नंबर आहे.
बस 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 बस.
मारा ताप.
या पुढं. बरं, किती रुपयाला घ्यायचे?
80ला मारा थापा, काहीच बोलू नका तुम्ही आता.
31.
काहीच नाही बोलू.
1.25 लाखाला,
नाही नाही
1.25 लाखाला. बरं, कितीला घेता?
80ला मारा.
अरे 40 40 तर असे मोर बैल इतके गरीब बैल मिळणार आहे का कुठेही झोपा, कुठे बी.
नाही, लय गरीब आहे, तुम्हाला काय बोललो मी?
आहे म्हणून चांगलं.
बाई माणसाच्या हातात द्या, बाई माणसाच्या, आणि कुठेही झोपा. दादा, मागच्या हप्त्याला 1,01,000 मागे धनगर आणि धनगर आहे का धनगर या इथं बसेल आकाश तांड्याला. 1,01,000ला मागेले आणि 1.11 सांगेले. मागा तुम्ही. कमी मागणार मी राग धरत नाही. जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
कोणी 80ला मागतो, कोणी 70ला मागतो, कोणी 90ला मागतो. सर्वांचं मन धरावं लागतं.
बराबर आहे.
मन सर्वांचं लहान असतं, कोणाचं मोठं असतं.
दादा, तुम्हाला काय बोललो मामा मी? 10-5 हजार रुपये खिशात पडले,
हा
आता मार आम्ही मारतो, बरोबर आहे, मारावं शेट, थाप मारा ना.
फक्त जितला नाही घाबरायचं.
दादा, 80-85ला मागू राहिले, आपण 1.25 लाख सांगितले.
मी म्हणतो नंतर बोलत तुमच्या मध्ये, पहिले तुम्ही मागा तुमची भुके जाऊ, मी मध्ये मध्ये बोलत आणि व्यवहारच करेल तुमचा.
तर मी काय म्हणतो, मागू द्या.
हात सोडा मामा, तुम्ही मन मोकाने घेऊन जा बैल.
तुमची अपेक्षा तितकं तर मागून घ्या.
मागले ना आम्ही आता एवढे आपण घ्यायचं मागणार शेट हो.
थोडंफार बोला, बोला हो, बोला हो.
काहीच काहीच बोलू नका, मारा ना थाप मारावं.
गाडीत बसल्या तिकीट विचार करू नका.
मार. नाही नाही, विचार नाही करत ना, विचार नाही ना.
विचार नाही करत हो, विचार काय आता, विचार काय करू शेट, विचार काहीच नाही आता, घेणं पण काय.
या ना पुढं, या ना तुम्ही पुढं तर या हो. हा.
मारावं शेट, काहीच बोलू नका, मारा.
बोलता का?
काहीच बोलू नका आता.
बोलता का?
शेठ 90 जाऊ द्या त्यांना,
90 केले दादा, पळत पळत.
मी सांगतो त्यांना बैल
90,000 केले.
हा, सर्वांचं पण 90.
घ्यायचं. हा,
90.
बरं, 1.25, 1.21, 1.18, 1.15.
तुम्ही लाख लाख सांगा द्यायचे असेल तर ते सासरवाडी चालले, माझ्या सासरवाडीला बैल लाख लाख सांगा द्यायचे असेल तर.
असं आज सोडा दादा.
हात सोडा दादा.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे पूर्ण पूर्ण कॅमेरा मारा बैलांवर.
हा,
अरे एकटा बैल 65,000ला मागता, एकटा बैल हा 65,000ला मागता.
पुढे दोघं घेऊन बैल पकडा मामा, बैल पकडा
65,000ला एक बैल मागताय,
लाख लाख सांगा बैल द्यायचे असेल तर.
90,000ला जोडी मागू राहिले.
90,000 जोडी मागताय
हा नमस्कार बीडवाले, बघा तुमच्या कामाचे बैल आहे.
ते बी गरीब माणूस आहे.
बैल बैल गॅरंटीचे गरीब बाई माणसाला द्याव.
बोललो मी तुम्हाला तिकडचा रस्ता सासरवाडी जायला बंद करून देईल मी.
हा मोठे बैल असं. अरे हे मोठे बैल जे लहान नाही आहे, हे बीडवाले यांचा पण सल्ला चालू आहे, बीडवाल्यांचा पण सल्ला चालू आहे.
बीडवाले. हा
गौतम इकडे घे बैल, इकडे घे, दाखव जरा. हे बीडून आले लांबून, दाखव बैल, दात दाखव आणि बैल पुढे घे, ज्याला घे बैल.
हो मामा, बैल तुम्हीच घ्या बैल. सरका दादा, सरका थोडं.
<laughs>
बैल बाई मानता कशी याच्या एवढे गरीब.
दाखव दात दाखव त्यांना, दात शिलदानी दात पा, पैसे नाही पाहायला.
या पुढे या दादा, या. ते बी करतात असेल तर बैल ठेवायचे, मोजून घ्या. 8 असेल तर ते बी याच कमके.
जरा डायरेक्ट
नाही होती ना बाजू कच्चा बाजू. ते शिलदानी नव्वद 95 लागलेले आणि जोडीचा व्यवहार एकदम जवळ आहे.
काय सांगितले शेठ त्यांनी?
त्यांनी 90ला मागितले, आपण 1.15 सांगितलेले. आता ते गिरेक कुठे तेच पाहतोय मी.
<laughs>
दादा पुढे या.
मामा पुढे मामा.
आम्ही जात नाही ना. गिराईक 500 देऊन गेला.
नाही रे तरी
1.15.
नाही ना ते चारदा चारदा जाणार आहे का शेठ?
नाही आता बरोबर त्या भाऊना सांगा नाही, आम्ही तर बोललो बी नाही आता.
चारदा चारदा ते
अरे 90ला पेटीला घ्यायला नाही ये. हे बैल कुठे भेटतील? हे बैल भेटतील का तुम्हाला? एक बैल 65,000ला मागून राहिले. हा
मागून
90-95 त्यांनी लावले, 1,15,000 सांगेले.
90-95 लावलेले, 1,15,000 सांगितलेले.
फक्त बैलांवर गुलाल पडू द्या. अरे बैल असे बघा किती गरीब आहे.
गरीब आहे म्हणून आम्ही बी घेऊन राहिलो.
गरीब आहे म्हणूनच
हा मग किनीचे किनी.
बघा बैल,
तुमचं नाव काय?
हा नागत किनी सगळे.
हा कसे आहे बैल? गरीब नाही हो, गरीब बैलांचे पैसे.
इकडे पुढे वय रे.
नमस्कार नमस्कार, कुठे आपण? चला डबल बोल, चला. ए बैल फिरो.
घेतले बैल.
दादा 25 लाखाची थार गाडी फिक्की आहे, थार गाडी
मारा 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 थाप शेठ आणि मारा ना मारा मारा थाप मारा मारा आवरा चला मारा आता गेले जाता जाऊ दे तो भाऊ म्हणून राहिला तर त्याच्या भाऊचा मान
90 आणि 80 आम्ही साधे बैला नमस्कार आपण. काय हरकत नाही, काही हरकत नाही.
त्या भाऊच्या
राहिला.
असं
काहीच पाहू काही काही पाहू नका, खाली मारा शेट नाही, काहीच पाहू नका ना, जाऊ द्या.
नाही.
घेतलं बैल, घे रे बैल पकडे.
हजार आणि 1,01,000 गिरी किती उभं आहे तुम्ही.
हो शेट, मारा ना ताप.
एक असं जीवावर होईल, जीवावर होणार नाही.
बोला हो. दादा, तुमच्या नावाने आले तर असं नाही करा, वापस नाही जाऊ द्या. ते मग आता तुमचं डायरेक्ट म्हणता 1.15 आणि 1.40, असं नाही चालणार ना.
मारा ताप, मारा औषध. काहीच करू नका, मारा ताप.
दादा 90-95 हजारला मागू राहिले आणि आपण फायनल सांगितलेले 1,15,000.
95,000 मागताय.
ज्याच्या नशिबात होईल तो घेणार आहे.
1,15,000 तो बैल
इकडे इकडे असं नका सांगा ते इकडे बा, आम्ही शिजवलं आणि दुसऱ्याला गजल खाऊ देऊ राहिले इकडे.
आणि
दादा हात दावा,
ते कोण येऊ राहिले रे?
दादा हात द्या, अजून एक हात दावा.
गरम मध्ये होईल, नंतर होणार नाही. हा
दादा बैल दिले, नावाने आले तो वापस जाऊ दे.
हा, नव्वदला मारा ताप.
तिने तुमच्या नावाने आले दादा बैल घेतले. मी तुम्हाला काय बोललो, जवळ खाऊन घेतला 10-5 हजार रुपये.
अरे आणि तुमचा मान ठेवला, मान ठेवला ना.
तुमचाच मान ठेवला. हे 1,00,500 रुपये घ्या वरती मारा ताप.
काहीच बोललो आता, काहीच बोललो. हा हा
500 का 1,05,000?
हा 500 नाही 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 हो, असं कुठे घेतले आपलं. मारा ताप म्हणून काही नाही, मारा ताप.
हे येतच होते.
चला जा, घ्या. त्या आईला बैल घ्या, मारा ताप घ्या,
1.25 लाख,
बैल घ्या तुम्ही, तुम्ही गाडी भाडं भर नका. मारा ताप. बोला त्यांना, चलूला पुढे बोला.
1.25 लाख, 1.25 लाखाची ताप आहे,
हा हा
1.25 लाख ताप आहे.
1.25 लाखाची ताप आहे. फक्त 1,00,000 1,05,000 ला दिलेले, 1,01,000 ला दिलेले.
1,00,500.
या इकडं.
हा.
नाही, 1,00,500 ला ते नाही. चला पुढे घ्या, घ्या त्यांच्याकडे बैल देऊन द्या बिंदास. माझ्या सासरे घ्या हो मामा.
1.5 लाख, 1.5 लाख.
अरे ओए.
जाऊ दे नंबर आहे, जाऊ दे बैलाचे.